अमळनेर शहरातील अर्बन बँकेला आज 100 वर्षे पूर्ण. अमळनेर येथील अर्बन बँकेच्या नूतन इमारतीचे लोकार्पण सोहळा सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आलाय. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे. 1926 मध्ये स्थापन झालेली अर्बन बँक आज 100 वर्षांची आहे. अमळनेर शहरातील अर्बन बँकेला आज आपल्या स्थापनेची 100 वर्ष पूर्ण करत आहे. सहकार चळवळीची फारशी माहिती नसतानाही 1926 मध्ये स्थापन झालेली ही बँक त्या काळातील दूरदृष्टीचे उत्तम उदाहरण आहे. गेल्या 100 वर्षांपासून या बँकेचे कामकाज अतिशय व्यवस्थित सुरू आहे. जे आजच्या काळात बँका आणि पतसंस्थांचा विस्तार करण्यापेक्षा आहे, त्या स्थितीत चांगल्या पद्धतीने बँक चालवणे ही एक मोठी कसरत मानली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार क्षेत्रातील बँकांना अधिक सक्षम करण्याचे काम हाती घेण्यात आलंय. सहकार क्षेत्रात मोडल्या जाणाऱ्या विविध विभागांमध्ये नवीन योजना राबवून तरुणांच्या हाताला काम देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. आज देशात सहकार चळवळीशी जवळपास 30 कोटी जनता जोडली गेली आहे. या क्षेत्रात अजूनही काम करण्यासाठी खूप मोठा स्कोप असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. नुकत्याच मंत्रालयात झालेल्या बैठकीत जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा बँक आणि इतर बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 100% कर्ज वितरण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. शेतकऱ्यांना कर्ज सहज उपलब्ध व्हावे आणि संपूर्ण व्यवहार पारदर्शक असावेत यासाठी सरकार सक्षमपणे उभे असल्याचे नमूद करण्यात आले.
काय सांगावं आणि कुठून सांगावं? आज या बँकेला 100 वर्षे पूर्ण झालेले आहेत हे सांगायसाठी, हे बघायसाठी इथं आलो आहे. ज्यावेळेस आपल्याला या सहकारी चळवळीची माहिती नव्हती त्या काळामध्ये या व्यक्तीने या बँकेची स्थापना केली. त्या सहकारी चळवळीबद्दलचं त्यांना दूरदृष्टी होती आणि 2000 मला वाटतं 1926ला स्थापन केली आणि आज 100 वर्षापर्यंत आज त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत. नवीन बोर्ड आलेला आहे. बँका पतसंस्था विस्तार करण्यापेक्षा आहे त्या चांगल्या पद्धतीनं चालवणं, त्याच्यामध्ये खरं आज आपल्याला कसरत करावी लागते. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली अमितभाई शाह आमच्या खात्याचे मंत्री, केंद्रीय मंत्री, त्यांनी या सहकार खात्याची नवी स्थापना केंद्रामध्ये केली आणि आता पुन्हा या सहकार खात्याला वृद्धिंगत अवस्था आणण्याचा प्रयत्न करत आहोत आपण. बँका असतात, सोसायट्या, सूतगिरण्या, दूध डेऱ्या, मजूर संस्था, फेडरेशन ह्या सगळ्या गोष्टीला या प्रक्रियेमध्ये आपल्याला नवीन नवीन उपक्रम करून या भागातल्या तरुणाला हाताला काम कसं लावता येईल, ही सहकार चळवळ अधिक मोठ्या प्रमाणामध्ये कसं करता येईल. आज देशामध्ये 30 कोटी लोक या सहकारी चळवळीशी जोडलेले आहेत, परंतु याच्यामध्ये अजूनही आपल्याला काम करायला खूप स्कोप आहे. बिना सहकार नाही उद्धार या म्हणीप्रमाणे चांगले जर संचालक मंडळ आलं, त्यांना जर दूरदृष्टी असली तर अनेक उपक्रम या सहकार चळवळीच्या माध्यमातून करता येतात आणि प्रत्येक नागरिक या सहकारी चळवळीमध्ये जोडला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
Bureau report, star police news, Nashik.